नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. देवरूपी डॉक्टर अमोल देशमुख यांच्यात साक्षात पांडुरंग अनुभवला. साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत. सातारा जिल्ह्यातील तालुका खटाव मायणी या गावामध्ये पॅरालिसिस या आजारावर उपचार करणारे स्वतःचे हॉस्पिटल साईदीप या नावाने असणारे डॉक्टर अमोल देशमुख स्वतः MBBS MD असून त्यांची फेलोशिप अपोलो हॉस्पिटल वाशीमधून त्यांनी केली आहे. सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करत असताना त्यांनी स्वतःचं साईदीप पॅरालिसिस क्लिनिक हे मायणी येथे गोरगरीब सामान्य पेशंटसाठी सुरू केलं. रोज जवळपास हजारो पेशंट त्यांच्याकडे चेकिंगसाठी येत असतात. 1.5 वर्ष हे हॉस्पिटल सुरू करून झालेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी 40,000 पेशंट तपासले आहेत. त्यातून 9,000 पॅरालिसिसचे पेशंट बरे केले आहेत. या दुर्धर आजारातून त्यांनी 2,500पेक्षा जास्त पेशंट ज्यांनी आशा सोडली अशांसाठी देवरूपी डॉक्टर अमोल सर हे विठ्ठलरूपी धावून आले आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे केले. असेच पुण्यातील डॉक्टर गणेश राऊत यांचे सासरे ज्ञानेश्वर पालव यांनाही पॅरालिसिसचा अटॅक आला होता. त्यांना मायणी साईदीप क्लिनिक यांचा पत्ता मिळाला आणि ते तिथे गेले. पहिल्या 2 इंजेक्शनमध्ये त्यांना फरक पडला. तिसऱ्या इंजेक्शनमध्ये ती व्यक्ती चालू लागली. कुटुंबियांनी आशा सोडली होती, पण डॉक्टरांनी आशा पल्लवित केली आणि तुम्ही काही काळजी करू नका, काका उभे राहणार आणि मी त्यांना उभं करणार ही शाश्वती देत त्यांनी दिलेले वचन तिसऱ्या फेरीमध्ये पूर्ण केले. सर्व पालव कुटुंबीय हतबल होतं, पण त्यांच्या आयुष्यात मानवरूपी विठ्ठलच उभा राहिला आणि हे पाहून पालव कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला. डॉक्टरांनी अनुभव सांगितला म्हणजे पॅरालिसिस झालेल्या माणसाला प्रथमतः कुटुंबातील माणसे घाबरतात आणि पॅरालिसिस झाला की 2.5 ते 3 लाख रुपये खर्च येतो, तो बरा होत नाही असं सांगितलं जातं. परंतु डॉक्टर अमोल सरांनी यावर अगदी माफक दरात इलाज काढला आहे. डॉक्टर अमोल सर हे फक्त 1000 रुपये घेत पॅरालिसिस आजार बरे करत आहेत. हा स्वतः आम्ही घेतलेला अनुभव आहे. गरीब पॅरालिसिस झालेल्या पेशंटसाठी जणू ही पर्वणी आहे. 6 वर्षाच्या मुलाचा पॅरालिसिस त्यांच्याकडून बरा झाला तेव्हा त्या मुलाचे आई वडील कुटुंबीय डॉक्टरांना म्हणाले की तुम्ही आमच्यासाठी जणू देव आहात, पांडुरंगच उभे राहिला आहात. सांगायचं तात्पर्य असं आहे की जर कोणाला पॅरालिसिसचा अटॅक आला तर घाबरून न जाता जरूर मायणी साईदीप क्लिनिकला भेट द्या आणि अत्यल्प खर्चात न घाबरता देशमुख सरांची ट्रीटमेंट घ्या आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. देवतारी त्याला कोण मारी असं म्हणत डॉक्टर तुमच्यामुळे आमचे बाबा उभे राहू शकले ही प्रतिक्रिया देत पालव कुटुंबाला आलेल्या अनुभवातून सौ दीपाली पालव, डॉक्टर गणेश राऊत, सौ अमिता राऊत यांनी डॉक्टरांचे मनस्वी आभार मानले आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.